Guys, जय Shri Ram, welcome to my new vlog. तो सुबह हो चुकी है, सुबह के बज रहे 11:30। मम्मी की भी पूजा हो चुकी है और मैं भी मंदिर जाकर आ चुका हूँ। तो चलिए मम्मी को पूछते हैं आज खाने में क्या बना है, क्योंकि भूख बहुत ज़ोर से लगी है। मम्मी, खाने में क्या बना है?
उड़द की दाल, चावल, रोटी, पापड़।
दे दो ना. मैंने खाना ला लिया है, तो खाना खा के मिलते हैं. और मम्मी खटकाली जाने के लिए रेडी हो चुके हैं, क्योंकि आज बजरंग बली का दिन है ना, तो खटकाली चलते हैं. जो हमने रामलीला मैदान पे देखा था हिस्टोरिकल वेपन का कलेक्शन, तो उस कलेक्शन के ओनर के पास हम आज जाने वाले हैं, जिनका नाम है माननीय हर्षल सर. और उनको जिन्होंने इनवाइट किया था पत्रकार माननीय श्री प्रद्युम्न जी गिरीकर सर, तो आज इनसे भी मिलने वाले हैं, तो चलिए चलते हैं.
नमस्कार सर्वांना. आजची क्लिप छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल असून आज आपण मराठीत स्पीच करू. आपल्यासोबत आहे सर, आपलं नाव?
मी doctor Harshal Dabhade, Amravati, spark foundation उपाध्यक्ष. गेल्या 7 वर्षापासून हे आम्ही प्रदर्शन भरवतो आहे. शिवकालीन शस्त्र प्रदर्शन असून संपूर्ण शस्त्र ओरिजिनल आहे. माननीय श्री प्रद्युम्नजी गिरीकर, जिल्हा प्रमुख स्पार्क फाउंडेशन यांच्या पुढाकाराने आजचा कार्यक्रम इथे म्हणजे पार पडतो आहे. त्यामुळे त्यांचा जाहीर आभार मानतो आणि हिंगोलीकरांना विनंती करतो की सर्वांनी या शस्त्रांचा लाभ घ्यावा, शस्त्र पाहण्याचा लाभ घ्यावा, जेणेकरून महाराजांचा इतिहास, महाराजांची माहिती संपूर्ण घराघरात पोहोचेल. आणि महाराजांचा इतिहास बोलणारे अनेक आहेत, सांगणारे अनेक आहेत, परंतु प्रत्यक्षात दाखवणारे एकच आहे. त्यामुळे मी विनंती करतो पुन्हा एकदा हिंगोलीकरांना की हे ओरिजिनल मूळ शस्त्रास्त्र त्या काळामध्ये या मोगल साम्राज्याला पार पाडून या छत्रपती शिवाजी महाराजांनी ते स्वराज्य निर्माण केलं, त्याच्याकरता वापरलेल्या शस्त्रांचं दर्शन घ्यावं आणि आपल्याला स्वतःला पावन करून त्याचा इतिहास समजून घ्यावा. धन्यवाद.
आणि आपण जे हे सगळं कलेक्शन केलेलं आहे ते कुठून तुम्ही कलेक्शन केलेलं आहे का? जे युद्धभूमी आहे तिथून केलेलं आहे किंवा लोकेशन कोणते जे तुम्ही हे सगळं सर्च केलेलं आहे?
आम्ही गेल्या 28 वर्षापासून याचं कलेक्शन करतोय. त्यामध्ये कुरुक्षेत्र असेल, त्याच्यामध्ये कोल्हापूरचे राजे छत्रपती संभाजीराजे भोसले असतील, साताऱ्याचे उदयनराजे भोसले असतील, नागपूर असेल, मध्य प्रदेश असेल, ग्वाल्हेरचे शिंदेसाहेब असतील राजे, त्याच्यानंतर येसाजी कंकांचे वंशज असतील, सिंदखेड राजाचे आपले माता जिजाऊंचे वंशज असतील, या सर्वांकडनं आम्ही कलेक्शन केलं आहे. काही व्यापाऱ्यांकडनं कलेक्शन केलं आहे, काही आम्हाला मिळालेलं आहे. असं करून हे कलेक्शन तयार झालं.
आणि काही काही तुम्ही स्वतः हाताने बनवले पण आहे का?
नाही, आम्ही हाताने कुठलाच शास्त्र बनवलेलं नाही.
अच्छा, धन्यवाद.
हे सगळं ओरिजिनल आहे.
सरांना एवढी माहिती दिल्याबद्दल मी सरांचा आभार मानतो आणि त्यांच्यासाठी एक भेटवस्तू. आणि आपल्या हिंगोली शहरात पहिल्यांदा हे आणण्यासाठी मी प्रद्युम्नजीचा पण आभार व्यक्त करतो.
नाही, याच्यामध्ये माझ्या आभारापेक्षा ज्यावेळेस या सगळ्या नियोजनाचा विषय चालू होता आणि मी माननीय जिल्हाधिकारी पापळकर सर, ॲडिशनल कलेक्टर आपले प्रदेश सर आणि RDC Kachwe sir यांच्यासोबत जेव्हा बैठक झाली आणि बैठकीमध्ये मी त्यांना हा विषय मांडला की एकदम पुरातन कालीन खरोखरचे जे शस्त्र आहेत ते हिंगोलीकरांना बघायला मिळणार आहेत.
या ना.
आणि ही जेव्हा माहिती मी सरांच्या समोर ठेवली, सरांनी मग ती माहिती मागून घेतली, बघितलं आणि बघितल्यानंतरच त्यांनी सांगितलं की हे प्रदर्शन आपल्या इथं झालं पाहिजे. त्यामुळे मी निमित्त आहे. मी जिल्हा प्रशासनाचे आभार मानतो की त्यांनी ही संधी आम्हाला या ठिकाणी प्रदर्शन करायला दिली आणि आमच्या स्पार्क फाउंडेशनचे डॉक्टर हर्षल सर असतील, आमचे अध्यक्ष दुसाने जी असतील, या मंडळींचे मी खूप आभार मानतो की त्यांनी पण माझ्या विनंतीला लगेच मान देऊन या ठिकाणी ही सगळी व्यवस्था केली. आज हिंगोलीकरांना एवढं सगळं बघायला मिळत आहे, त्याचाही मला खूप आनंद होत आहे. आणि तुम्ही सुद्धा एक पत्रकार म्हणून एवढ्या कमी वयामध्ये पत्रकारिता करता आणि ह्या सगळ्या गोष्टी युट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवता, त्याच्यामुळे माझे सुद्धा तुम्हाला खूप खूप आभार आणि माझ्या शुभेच्छा राहतील.
शुभेच्छा.
भविष्यात खूप मोठं आणि खूप चांगलं नाव करसाल याची मला 100% खात्री आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
ही मानाची तलवार आहे. म्हणजे मानाची तलवार ही स्पेशली कोणी असं चांगलं काम करून आलं तर त्याला आहे ना गिफ्ट वगैरे देण्यासाठी ही तलवार यूज केली जायची.
हां. हां, हां.
याच्यावर आहे ना चांदीचं काम राहतं आणि याच्यावर नक्षी काम पण केलेलं असतं.
अच्छा.
ही रजत जडित तलवार, रजत जडित तलवार, याच्यावर चांदीचं काम केलेलं असतं, <clears throat> पाहू शकता तुम्ही.
हां.
आणि इथे ब्लेड आहे ना अतिशय बारीक प्रकारने बनवलेलं असतं. ही मराठा धोप तलवार. आता तुम्हाला मगाशी सांगितलं मराठा सेनापतींजवळ अशी तलवार राहायची. ही ना शिवरायांचे जे सरदार होते, सरदारांकडे स्पेशली हे त्यांच्यासाठी बनवले जायचे तलवारी.
हां, हां.
पाहू शकता तुम्ही.
अच्छा.
याचे मराठा धोप म्हणजे त्यांच्या ओळखण्याचे हे जे मागची धोप आहे याच्यावरून मराठा तलवार आपण ओळखू शकतो.
हां, हां.
हे स्पेशली मराठा सरदारांसाठी बनवले जायचे.
अच्छा. हं, हं.
हे पाहू शकतो.
हे विडंबन कोणत्या काळावर आहे हे आपल्याला कळेल, कारण 2016 साली अत्यंत गाजलेला चित्रपट होता.
हा दांडपट्टा. दांडपट्टा म्हणजे आता तुम्ही पाहिलं असेल बाजी प्रताप जे होते तुम्ही पाहू शकता, महाराणा प्रताप अशाच प्रकारचे भालाचे यूज करायचे. हा पूर्ण लोखंडाच्या भरीव भाला असतो. आता तुम्ही पाहताय विळा. विळा म्हणजे त्या काळात जे शेतकरी होते ते चारा वगैरे कापायला किंवा त्यांच्या शेती कामाला यूज करण्यासाठी विळा कामात यायचा.
हां. हां.
हा मुघल कटर आहे.
मला वाटतं आता या कवितेच्या कवितेचा माहोल तयार झालेला आहे आलेल्या रसिकांना
मुघलांनी त्यावेळी त्यांना कटरीला म्हणजे शेपमध्ये किंवा नक्षीकाम आकारमध्ये त्यांच्यामध्ये डोकं जास्त लावून त्याला बनवलं गेलं होतं.
अच्छा.
कविता ही आवडते असं नाही, तर कशा प्रकारची कविता पाहिजे
पण मराठ्यांनी असा विचार केला होता बनवण्यात की ना याला शत्रूवर किती खोलवर घाव जाईन हा
हां.
यासाठी आम्ही मुद्दाम सुरुवातीला श्रीनिवास पत्की यांची कविता सादर केलेली आहे.
विचार करून मराठा कट्यार बनवली गेली होती. याचा जे ब्लेड असते याला दोघीकडून धार असते आणि हा तरी कमी याच्यापेक्षा मोठा आणि लंबा ब्लेड असतो याचा.
असं म्हणतात की आपण कुठलाही पदार्थ तयार करत असताना
हं, हं.
ही जाळीची कटर आहे.
एक भजा किंवा एक आलू मोठा तोडून पाहतो की नेमके किती तेल तापलंय
जाळीची कटर म्हणजे त्या तुम्हाला आता मगाशीच सांगितलं मानाची तलवार भेट स्वरूप
हां, मानाची तलवार.
याचं पाहिजे आपल्याला.
हिला पण स्पेशली तसंच यूज केलं जायचं.
तर आम्हाला कळलेलं आहे की हिंगोलीकरांना देखील कशी चव पाहिजे आणि कशा
राहायचे. तिला स्पेशली भेट देण्यासाठी बनवलं यायचं. याच्यावर पाहू शकता तुम्ही, चांदीचं काम केलेलं आहे.
हम्म.
पद्धतीने कविता पाहिजे आपल्या लक्षात आलेलं आहे.
थोडंसं उदास हे पण चांदीचं काम केलेलं आहे व याच्यावर काही नक्षीकाम वगैरे पण केलेले आहे.
श्रीनिवास यांची कविता आवडली असेल तर मला वाटतं एकदा जोरदार तुम्ही टाळ्या वाजवल्या तर आम्ही अशाच पद्धतीने तुम्हाला चांगल्या रचना या ठिकाणी ऐकू.
ही आदिवासी कट्यार, त्या काळात जे आदिवासी होते ते अशा प्रकारची कट्यारचे यूज करत होते.
यानंतर मी कवींना पाचारण करण्यापूर्वी रसिकांना एक विनंती करतो की आपल्या महाराष्ट्राला एकतर लावणीची परंपरा आहे किंवा मग कीर्तनाची परंपरा आहे.
हे चिलानम, आता पहिल्या काळात असा पट्टा राहायचा ना, तिला चिलानमला इथे लपवण्यात खूप शक्य होतं. आणि याचा जे यूज आहे, याला टेक्निक धरायची, दोन बोटांनी याला धरू शकतो.
खरं तर कवितेची 700 वर्षाची परंपरा आहे, ती लिखित परंपरा नाही, ती मौखिक परंपरा आहे.
हम्म.
परंतु आपल्याला हे माहीत नाही की आपल्याला कवितेची 700 वर्षाची परंपरा आहे.
ही सैनिकी कट्यार आहे. ही कट्यार त्या काळाला प्रत्येक सैनिकाजवळ कंपल्सरी राहायची, म्हणून याला सैनिकी कट्यार म्हणून ओळखतात.
आपल्याला फक्त लावणी आणि कीर्तन ह्या दोन गोष्टीला गायकी श्रवणाची परंपरा आहे.
अच्छा.
एकीकडे फटके उडवले जातात आणि दुसरीकडे
ही सिरोही कट्यार आहे.
हम्म.
शांतपणाने ऐकले जातात.
राजस्थानमध्ये सिरोही घराणं या कट्यारचे यूज करायचं, वापर करण्यासाठी ही कट्यार होती, त्यामुळे याला सिरोही कट्यार म्हणून नाव मिळालं होतं.
कविता ही अशी गोष्ट आहे की ती कधी आपल्याला अत्यंत शांतपणाने अंतर्मुख होऊन ऐकावी लागते
अच्छा.
शिवाजी महाराजांकडे ना तीन तलवारी होत्या, तुळजा, भवानी आणि जगदंबा.
आणि कधी आपल्याला अत्यंत चांगला प्रतिसाद देऊन सुद्धा ऐकता
जगदंबा.
तीन प्रकारची ही भवानी तलवार ही सध्या लंडनमध्ये ठेवलेली आहे, लवकरच तिला भारतात आणण्यात येणार आहे.
येते. पण एकदम वाकी वळत वळत कथा ऐकण्यासारखी, पोथी ऐकण्यासारखी कविता नाही ऐकायची आपल्याला.
ही कुकरी आहे.
लावणीची जी परंपरा आहे ती पण आपल्याला पाळायची नाही.
नेपाळमध्ये प्रत्येक हे कंपल्सरी प्रत्येक सैनिकाजवळ राहायचे, त्यामुळे याला कुकरी म्हणतात.
आपल्याला आवश्यक तिथं कवितेला रिस्पॉन्स द्यायचा आहे, प्रतिसाद द्यायचा आहे. प्रतिसाद दोन प्रकारचा असतोय, मनातून.
हैदराबादी विजयनगरी कट्यार.